श्री स्वामी थ श्री गणेशाय महा धरुणी शिशुचा हात अक्षरे पंडितलिहवीत तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदवी मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करोणी मजवरती बडोद्यासी चलावे भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी मल्हार रावाची आमने आम्हाविषयी भावनसे मनोनी तयाच्या नगरात आम्हा जाने नवे उचित अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते जाय विसिद्धी परी पहावा यत्न करोणी ऐसा विचार केला मनी मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते खरी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरु चरित्र आरंभिले भावयासी स्वामी कृपा तरी तयाच्या वाड्यात कधी निघे समर्थ त्यात तात्या ता त्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकल जणांचे तोंड कैसे दाखवावे ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न आता एक युक्ती योजून न्यावे पडवून यतीसी असो कोणे एके दिवशी साधूनी योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्या साहेब निघाले कडप मार्ग गावचा मार्ग धरिला अर्धमार्गी मेना आला अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट जाहली मेण्यातून उतरले मागती अक्कलकोटी आले ऐसे बहुत वेळ आघडले हाई उपाय खुंटला मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्याने मग ते घेऊन बडोद्यासी आले परतोने समर्थ कृपा भक्ती वाचवणी अन्य उपाय न होय पली परी मल्हार रावण रूपती प्रयत्न आरंभीत पुरती पुढते सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामीकडे तेव्हा मराठा उमराव यशवंत्याची धरुणी हव आपण पुढे तो अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण साम स्वामी पुढे ठेविते ती पाहुनी समर्थाला तेव्हा आणि वार क्रोधाला यशवंता पाहुनी डोळा काय ते मा, कायते मा बोल अरे बेडी आनोनी सत्वर ठोपा याचे चरणी ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव घ्याला मनी फळाले तोंडचे पाणी लटलटा काकू लागला मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे पडोद्यासी ते कार्याशी सोडवणी विष प्रयोग केला मल्हार नावावरी आळा आला त्या कृत्या माझी यशवंताला लेखिले, हाती पायी बेडी पडली स्वामी वचनाची प्रचिती आली नाना ख्यातीलिसर्वत्र श्रीस्वामीचरित्रसारामृत नानाप्राकृतकथासंमत सदा भक्तपरसोत षष्टोध्याय गौड श्रीस्वामीचरित्रसारामृत षष्टोध्याय समात शुभमो श्रीस्वामी